मंडळी, मी समाधान पटेल तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा म्हणून चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर तुळजापूरला आहोत. तर रात्रीच्या तर वाजलेत पावणे एक, आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. तर जाणार होतं दर्शनाला. हो, तर आलो आम्ही साधारण, आपण किती वाजता आलो तिशी? दहा. आम्ही आलो दहा वाजता इथेशी रात्री आणि आता बाराला जेवलो. आता साडेबाराला आंघोळ केली. आता एक वाजता दोन वाजेपर्यंत आंघोळ वगैरे सगळं करतील आणि मग जाऊ आपण तुळजापूर यायचं दर्शन घ्यायला. त्यानंतर आपण जाऊ थेट जेजुरीला. नाहीतर मग जेजुरीला नाही गेलो तर मग मध्ये अक्कलकोट वगैरे काही देवस्थान आहे ते पण बघू आपण. तर पहिले आपण जाऊया दर्शनाला. काय बेकार कुरकुरीत आहे आणि आपली मंडळी सगळी जमलेली आहे. तर चला मंडळी, थंडी अशी आहे का गुलाबी गुलाबी अशी एकदम कडक थंडी आहे सगळी दिसला. आता आम्ही चालू तुळजापूरच्या देवीचं दर्शन घ्यायला. तर चला आपा तुळजापूरच्या देवीचा आता सकाळ मस्तपैकी आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे. सर्व मंडळी मस्तपैकी निघलेले आहे. तर चला आम्ही चला तर दर्शन घ्यायला. हा, चला हाय, चला इथली मस्तपैकी देवीसाठी. तर चला आता जाऊयात, चल दर्शनाला जाऊया गाईज. आता सगळी मंडळी आलेली आहे. बाबा हे बघा काय चापला बघा खतरनाक. चला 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 मंडळी दर्शनाला चला चला. तर आपा हाय करा, हाय करा, हाय. <laughs> चला मंडळी, आपली गँग सगळी आलेली आहे दर्शनाला. चला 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 चला. थंडी आहे काय? नाही इकडं काय ना थंडी वाटत. फोकस करू द्या माझ्या बायकोला. अरे हाय पुढं. चला चला चला. आम्ही लय लांबचं, आम्ही लय मोठे बोंब, माय पण मोठे बोंब. मुखदर्शन काल भैरवनाथ. चला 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 चालले मंडळी. कोणच नाही गाईत, बघायला गेलं तर कोणच नाही. आम्ही जाऊ आपलाच दरारा, पाटील कुटुंबाचा दरारा. जय मल्हार. गोड. काहीच रस्ताच नाही खपत. पायऱ्या उतरला परत इकडं धर्मदर्शन. या साईडला आलो तुळजा भवानी मंदिर स्थानक, इकडनं पण आलो. यो धावतोय. तर या पायऱ्या बघा. चला गड सोडू घ्या.
जिन्न चला दमली मंडळी. उतरताना काय नाही त्यांना वाटला, पण आता चढताना माझा हाफू हाफू करता. हे बघा, ते बघा दमली, फासल्या फासफूस. चला आता आतमध्ये आलो. ह्या बघा किती ही बच गया. राऊंड म्हणते ती एवढं मारा लागल्या असं फेऱ्या बोलतात, पण सरळ दरवाजा आहे तर काही टेन्शन नाही. चला मग पाहिजेच. चला अजून चला चला चला. यो चाललाय पुढे पुढे. हेच पायऱ्या उतरलो चढलो, हा पडला, हा घसरलो घसरलो इथे. आणि मला वाटते दोन दोन जिने खाली चाललो, अजून चाललो आम्ही खाली. तर चला अजून खालती आहे. हे बघा, आपण मंडळी भरपूर आहे. आता सगळं फेऱ्या मारूया. चला पटापट फेऱ्या मारूया. ही बघा मंडळी, स्पीड वाढवा लागेल आता, स्पीड. चला चला चला, हाय हाय. नाही हा चला या या इकडं. आता काहीच इकडनं रस्ता संपत नाही. हो रस्ता संपत नाही. चला आता पायऱ्या, परत पायऱ्या आल्या, परत पायऱ्या. काय चला आलो मंदिराशी. धर्मदर्शन, मुखदर्शन मंदिर बघा. रूप बघूया. मार्तंड मल्हार.
येऊ दे, येऊ दे त्यांना सगळ्यांना येऊ दे.
आपा थांबा, याला तर याला तर याला तर याला तर हे काय देवस मुखदर्शन. यांचं बघा फोटोशूटचं काय करतात बघा.
अजून शेअर करणं आता सव्वा शेअर झाला आहे.
दर्शन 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 कसं झालं ना अण्णा? दर्शन मस्त ना?
मस्त एकदम जवळून झाला एकदम.
बर मस्त. चला आता मंडळी, तर मंडळी आपली थोडी बसली, तशी अर्धी मंडळी आपली आलेली नाही अजून, तर ती पण येतील आता. तर चावी वगैरे घेऊ आपण. ओके. इकडे बघ मी मी तिकडे बघ, इकडे बघ. ओके उजीर पक्का झाला. तर चला मंडळी, सर्व दर्शन मस्तपैकी घेतला.
चला चलो इथेशी ना आपा मध्ये येतात. टायमिंग वर फोटो पाठवायचा आहे, फोटो पाठवायचा आहे काय? हा पण फोटोशूट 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 चालू आहे गाईज. हा वेगळी फोटोशूट चालू आहे आणि दर्शन पण मस्त झालं. आणि हे बघ आपा ऍक्शन वगैरे करून दाखवतात, म्हणजे एकेकाला कशी अशी राहवी तशी राहवी. आणि ओहो हा काढता एक मिनिट हा, एक मिनिट. आणि तिकडं बघ आता अँगल नाही जमित, जमला नाही जमला नाही. हा इकडं बघा डोलर डोलर आकाशी बघतोय. चाल चाल ते फोटोशूट वाल्याला त्रास, फोटो काढणाऱ्याला त्रास.
ऐक रे माझा ऐक, ईर्ष्या असा हसा खाली करून वर्षी सगळ्यांची व्हिडिओ घे ना, बाहेर जाऊन अशी अशी तशी पटकन.
हा फोटो फोटोग्राफर सांगायला जाते असं राहा असं राहा. हा हा ते फोटो वाल्याला त्रास. हा ओके,
ए आता रियाचा एक तुमच्या जवळ करायचं आहे तर
मजा मस्ती चालू आहे गाईज. आणि ताई ओके ना? चला काहीच इथेशी थांबलेत काय बघूया.
जा इथे आलो नको दादा समजतं का तशी तर.
डाव नकार भेटतंय. हल्ला हल्ला
सांगू नको. हा सिक्रेट.
चल काय म्हणजे काय विषय असतंय? हा दगड हलते लगेच. आपा ना दगड आपो बोलतो. चल
तो ब- असा डगर फिरतो हो.
उजव्या साईडला फिरतं, डाव्या होकार नकार असं असतं.
त्याचा हात नाही, त्याला वरती घेवायला पाहिजे. अरे उलटाचा नाही ना, तिकडे नाही, असा नाही, असा फिरला. मी उचलते ये.
फिरला फिरला.
बायको आहे
हम्म.
अरे जास्त नको मागू.
हम्म.
चला, काय नाही.
ये झाला. फिरला.
जरा पैसे दे, पैसे दे.
बा पाच बा पाच
काय नाही झाला. पेमो आलाय.
इच्छा म्हणजे आपल्याला व्हायचं आहे त्या
तुला काय पाहिजे बाबा, माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे, होईल पाहिजे, व्हायचं बोलते.
हो बाबा, आपली इच्छा पूर्ण होणार. फिरला.
चला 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 चला, रिया, ए रे चल.
फिरला. थांब थांब.
चालत चालत.
नाही.
संडू आलो एक लास्ट लास्ट.
हे माझा मोबाईल कोणचीच आहे?
तुला माहिती आहे.
आपण ट्राय केलं, जे मन जे आपण मनातली इच्छा असेल ते बोलायचं, तर ते दगड ते गोल फिरतं वगैरे डाव्या उजव्या साईडला असं काय, तर आपण पण ट्राय केलं तर फिरलं. तर चला आता आपण जाऊया. देवी गाईज, चला मस्त दर्शन झालं आपलं. चला निघूया. दर्शन मस्त झालं, एक नंबर दर्शन झालं. आणि काय असतं ते मनातले विष वगैरे अशी इच्छा असते ती पण आपण ट्राय केलं नक्की, तर ते पण मस्त झालं अगदी पद्धतशीर. तर चला आता आपण जाऊया, नाश्ता वगैरे करू आणि आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
आतमध्ये गणपती आहे तो उद्या संध्याकाळी.
सोंड बघा, उजवी सोंड आहे, उजव्या सोंडीचा गणपती घ्यायच. शहाजी महाराजांनी उभारलेला प्रवेशद्वार.
शहाजी राजांच्या कालामध्ये.
ना आम्ही असं झालं की विसरलो रस्ता कुठल्या साईडने होता कुठल्या साईडने होता. मितांश कुठे आहे? सीन खतरनाक झाला, रस्ता विसरलो आम्ही. बेकार. आता हरवलं असतो आम्ही शंभर टक्के. इतकी माणसं हरवली असती आमची, रस्ताच चुकलेली. बेकार. गावात तुला विसरलेलो रस्ता विसरलेलो. ह्या चपला कार होतात त्याचं उदाहरण आता आम्हाला जस्ट भेटला, जस्ट जस्ट भेटला. सकाळचे पावणे पाच. तर आता मी बसमध्ये सामान टाकायला सुरुवात केलेली आहे. आता निघू आम्ही मस्तपैकी जेजुरीला जायला. थंडी अशी आहे की जशी की बर्फ आहे, एकदम चिल्ड आहे. पाच मिनटं झालेले आहेत. तर आपण तुळजापूरवरून आता निघलेली आहे आपली गाडी आता जाणार आहे डायरेक्ट अक्कलकोटला.
अक्कलकोट.
चला येलकोट येलकोट, सदानंदाचा आय भवानीचा. चला निघूया. तर आलेलो आता अक्कलकोटला, तर पोहोचू आता मस्तपैकी. तर उतरलो, थंडी आहे ना, थंडी बेकार नाही बेकार. आपण आलेलो अक्कलकोटला आणि अक्कलकोटला पब्लिक फुल आहे, पाऊस
पाहू शकता तुम्ही गर्दी अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी.
मस्तपैकी अक्कलकोटला आता आलेलो आहोत. तर आता आम्ही जातो दर्शनाला. गाड्या भरपूर आहेत काय, बस जाम फुल पब्लिक आहे. आपण दर्शन शंभर टक्के घेऊ. चला जाऊया आता. आपण मंडळी हळूहळू उतरते. अक्कलकोटला आम्ही आलेलो आहोत आणि मस्तपैकी पब्लिक फुल आहे गाईज. मी तर झोपतोय, थंडी पण अशी आहे की दर्शन घेऊ मस्तपैकी आणि दर्शन घेऊन फिरू जरासं वगैरे. तर पाहूया गर्दी किती आहे, कसं काय पाहूया. श्री स्वामी समर्थ. चला बघा पाहुणा मांकी. आपण पेढे येतात मस्तपैकी. दे बघा, चला प्रसाद. चला, पब्लिक फुल आहे. चला पटापट. मानसी पाटील आपली मंडळी आहे लाईनीला. दर्शन. चला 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 चला, पटापट दर्शन घेऊ मस्त. इथे बसायचं स्वामी. आला का? इकडनं बघ. चला गाईज, मस्त दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आता निघलो, घेऊन आलो होता आम्ही. प्रसाद वगैरे थोडेसे घेतो आणि मग निघतो आम्ही. उचल. चला मंडळी, घेतो पेढे प्रसादाला. पब्लिक बघा, आपलीच पब्लिक दुकानात फुल. मंडळी मस्त दर्शन वगैरे केला, पेढे वगैरे प्रसाद वगैरे घेतला आपल्या मंडळीने. मस्त काय ते खरेदी वगैरे केली पण थोडीशी ती ते तिकडे गेला. ए चला लाइटिंगचे श्री मला मागत नाही. आणि चला रथ, हो रथ बघा, रथ, स्वामींचा रथ, स्वामींचा रथ बघा काही. श्री स्वामी छत्रपती शिवाजी महाराज स्वामींची एकदम भल्ले मोठे असं स्मारक आहे मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं. संध्या आहे. चला मंडळी निघूया आता. का थंडी काय जाम जाम थंडी आहे. मस्तपैकी दर्शन वगैरे मस्त छान झालं असं मस्तपैकी. आणि नाश्ता करायला काय कांदे पोहे. तर अक्कलकोटला होतं तर अक्कलकोटचं स्वामींचं दर्शन एक नंबर झाला. काय म्हणजे दर्शन कसं झाला? बाहेर दर्शन झालं. तर आता भाऊ पिसाललं. तर आता आम्ही निघतो आता थेट जेजुरी. आता जेजुरी आता तर आता थेट जेजुरी दोनशे अडीचशे किलोमीटर आहे इथून. तर चला निघूया. पडला होता आणि गाडीमध्ये मस्त आपल्या स्वामींचं गाणे लावलेलं आहे.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे नेच्या सुटती गाठी. बाया माझ्या
सात जण आपण नाचा
उतरून बाया
नाचा.
माझ्या सातजणी
ही झोपले आणि आपा सेल्फी काढतात. बाबा बाबा उजेड गेला. फेवरेट गाणं बंद केला तर उठून गेलं.
जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए.
का तुझे आपाचा फेवरेट सॉन्ग. आपा ओके आपा
सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए.
या.
लिखे जो खत तुझे चले जा
इकडे पाय दुखतात सुजलंय आणि दादाला लय झोप, तर तो डायरेक्ट खालती आर्या हो बघा.
जा जा तू
एक सोया आता दुसरा बी सोने वाला आहे. आता आपा पण झोपता.
सवेरा जब हुआ बन गए, जो रात आई तो सितारे
इकडं हे पण झोपलं. झोपतान झोपतान जाम जागरण झालाय. माऊ तू पण झोपून घे.
तुझे
झोपली हे बघा, ही झोपली, यो झोपला, यो उठला, यो उठला.
काजल लगाया दिन में रात हो गई.
व्हिडिओ चालू केला. भाऊ झोपलं, यो झोपला, हेमू झोपला, हा, इकडं आई पण झोपली, इकडं बाकीचे पण झोपले. बघा इकडं आप्पा दादा पुढं पण झोपली सर्वजण, म्हणजे दमलीत दमलीत. तर जेजुरीला पोचलो की आपण भेटू. थोडासा मी पण झोपतो आता, झोप नाही भेटली. आणि ब्लॉग आपल्या इथे लवकरच टाकू, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत बघू टाकू, नाहीतर मग उद्या टाकू.
अ, मावले इकडचा पेट्रोल पंप बघ, सोलापूरचा, कोल्हापूरचा. मग इकडची लोक बघ कशी चालतात, कशी काय. मग तो आता आपला
माझी रिक्षा चालू होती. आता बोलतो चालतेच काय.
ते आता निघतो डोप्यावर हातावर चालत इच्छा.
मला हातावर चालतंय. हो आपा, मी इकडे बसलो तर मना दम द्यायला लागले.
अरे सुनबाई तुझी.
जो झोपण हेल गोल दत्ता नसा.
ए, हेलकोट हेलकोट त्याच्या नजरेचा दत्ता नसा दत्ता नसा त्याचा नसा.
हा जय मल्हार. हेल गोल दत्ता हेल गोल हेल गोल हेल गोल. लागेल पकड.
ए पुराणा गाणी लगाने को बोल, पुराणा गाणी. त्या मोजक्या आणायच्या अशा वीस पंचवीस घेऊन येवाचा.
तेवढीच होती बा.
मग मोजक्या आणायच्या तो मग
मोजक्या आणायचा What is this?
चल, आम्ही घड्याळ बघायला गेलो.
ठीक आहे.
मग.
काय
चांगला असला तर
बटाटा काय बघा, उसळ आहे का बघा. कोणतं
काय सांगतोय?
काय गावात ते तयारीशीच आहेत ते. तयारी.
कोण तो कोण?
हे बघ आलं ते आलं.
व्हिडिओ करता, व्हिडिओ करता.
अच्छा ते चुडा.
नाही देत होतो मी, आता पण देत होतो. मी म्हणून मला काय आवडतं.
हा गाईज, आम्ही टोल नाक्यावर थांबलो पेरू खायला मस्त पैकी. पेरू हो? पेरू पप्पा गेले तरी काहीतरी आणायला, तर आपण काय आणले बघूया. तर आपण तर आपण काहीतरी नवीन आयटम आणलेला आहे. आपण कसल्या भाकरी त्या?
बाजरी ज्वारीच्या मिक्स.
बाजरी आणि ज्वारीच्या एकदम कडक भाकरी आहेत. तर ह्या भाकरी आपण मटणासोबत नक्की खाऊ, रश्शासोबत मस्तपैकी मटणामध्ये रा- चुरा करायचा आणि खायचा. तर आपण ह्या ह्या भाकरी चंदनपुरीला खालतीला त्याच भाकरी आहेत या. तर नक्की ट्राय करू आपण. चला वडापाव खावायला.
पाटील परिवार सारा नाचतंय रे खंडेरायाच्या देवळात. पाटील परिवार सारा नाचतंय रे खंडेरायाच्या देवळात.
आपण नाचा मंडळी बघा, ही झोपली आणि जय. पाणी लाव देवाच गा, नारळान पाणी लाव देवाच गा, नारळान पाणी लाव देवाच.
येताले देवा तुला मी पाहिलाय, खंदेरी डोंगर बनाविला.
अरे आपला सिंगर आहे बाबा.
हॅलो हॅलो अण्णा, ते गाणे बोलतात मस्त पैकी. अण्णा, एक घ्या, एक घ्या, एक एक कडवा घ्या, एक कडवा.
बोल ना.
एक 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 बोला,
हे कोणाचं बोल दाखव त्याला. बोल.
एक बोला ना, एक एक. आम्ही आता पंढरपूरवरून जाऊ न पंढरपूरला गेलो असतो, पण देव आपल्या घरवांचे आहेत, सोन्याच्या बागाचे आहेत, म्हणून आम्ही नाही जाणार.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्या.
नेक्स्ट टाइम बघू. पंढरपूर गाईज. चंद्रभागा नदी गाईज, चंद्रभागेच्या तीरी चंद्रभागा.
काय रोंबा गती तेव्हा ते ते हा, पंढरपूर.
ही पंढरी काय? पंढरपूर, पंढरपूर बघा गाईज.
चंद्रभागा.
चंद्रभागा.
देऊळ दिसतंय.
परलो आम्ही परारा पाया हे बघा देऊन.
ओके. पंढरपुरात पंढरपूर गाईज, पंढरपूर. पण काय थोड्याशा कारणामुळे नाही थांबू शकत. देव उभा पंढरपूरला जाऊ गाईज, आम्ही पंढरपूरला जाऊ. हल्ली पंढरपूरमध्ये जाऊ. वारकरी
कस्तुरी बागेमधी ना खेळ गौराई मातेचा.
साऱ्या गावाचा उद्धार करी बसून सोनारपाड्याच्या मंदिरी.
झोपली गाडी चालूच ते झोपले. यो खालती झोपलाय. इकडं वहिनी अरे डगान बाबा झोपली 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 झोपली. ही झोपलंय, ही झोपलंय, ही आई झोपलंय. इकडे खालती झोपली, इकडे इकडे झोपली. दानू अक्का पण झोपली. पहिले आपला काय इशू झोपलाय. इथं मोंजिले का झालंय? हा? देव देव जागे, देव जागे. एक भाई सोया है, एक भाई जगा है. दोन उभे, दोन जण झोपले. अण्णा आमचं डोळा नाही, अण्णांचा का नादच नाही करायचा. आपा आपा चिर चिरबूट जागा आहे ह्यो.
If you've been waiting to grow in every
आणि पिली जास्त म्हणून याला खलती झोपवलाय मी. झोपली रिया झोपली. तो बघ आपा, तो बघा.
धर्मवीर आणि शामक होता सेनेचा नायक. धर्मवीर आणि शामक होता सेनेचा नायक. होत ठाण्यात राहण्या वाघ आमचा आनंदी गे साहेब. होत ठाण्यात राहण्या वाघ आमचा आनंदी गे.
नॉनस्टॉप तीन चार तास प्रवास चालूच आहे. जेजुरी का अजून आलीच नाही. भाऊ झोपले ते बघा. तर अं, चला चालू. एअरकोट जय मल्हार.